कराड शहर पोलीस ठाण्यात 26/11 मधील शहिदांना लायन्स क्लब कराड आणि पोलिसांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. शहीद अशोक कामटे यांनी साताऱ्यातील डेबेवाडी पोलीस ठाण्यात काही काळ काम केले होते आणि 26/11च्या हल्ल्याच्या वेळी काही काळ अगोदर हेमंत करकरे यांच्यासोबत असल्याची आठवण वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांनी सांगितली.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.